चला मंडळी, आत्ताच आली नवीन खबर. किसान लाईफलाईन फर्स्ट या चॅनलवरती आपल्या सर्वांचं अभिनंदन. आत्ताच आली नवीन अपडेट. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळेल याची आली तारीख. तर चला मंडळी पाहूयात. ज्याचं कोणाचं पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट असेल त्यांनी लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघा. ज्याचं कोणाचं पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पाच निकष आहेत, त्या निकषामध्ये तुम्ही बसता की नाही ते बघा. एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक लाभार्थी असतील तर अर्ज बाद होईल. जर तुमच्या कुटुंबात दोनपेक्षा अधिक व्यक्ती लाभार्थी असतील तर अर्ज बाद होऊ शकतो. तर चला मंडळी, कमेंट करा जर कुणाच्या कुटुंबातील दोनपेक्षा अधिक व्यक्ती लाभ घेत आहेत. दुसरं, बनावट कागदपत्राद्वारे योजनेचा लाभ जर कोणी घेतला असेल तर तो अर्ज देखील बाद होऊ शकतो. तिसरं म्हणजे कुटुंबातील किमान एकाला निवृत्तीवेतन असेल तर तो देखील अर्ज बाद होऊ शकतो. त्या लाडक्या महिलेला लाभ मिळणार नाही. चौथी गोष्ट अशी आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तो देखील अर्ज बाद होऊ शकतो. जर कुणाचा अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर त्याने देखील कमेंट करा. पाचवी गोष्ट अशी आहे की पाचपेक्षा पाच एकरापेक्षा अधिक जमीन असेल तर तो देखील अर्ज बाद होऊ शकतो. आत्ताची नवीन अपडेट, पडताळी पडताळणीनंतरच लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार. पडताळणी सुरू, शासनाकडून पडताळणी सुरू. अपात्र महिला किती, कोणाकडं कार, शेती आणि इतर गोष्टी असतील तर त्यांचे अर्ज बाद होऊ शकतात. अंगणवाडीच्या महिलांकडून पडताळणी सुरू आणि हे पाच टप्प्यात पडताळणी होणार आहे. तर ते कोणते पाच टप्पे आहेत हे पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला मंडळी, एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक लाभार्थी असतील तर अर्ज बाद होऊ शकतो. बनावट कागदपत्रांद्वारे योजनेचा लाभ घेतला असेल तर तो देखील अर्ज बाद होऊ शकतो. तर कोणत्या महिलांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही पाच लाखापेक्षा अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर त्या महिलांचा देखील अर्ज बाद होऊ शकतो. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांचा देखील अर्ज बाद होऊ शकतो. पिवळा आणि केशरी ह्या कुपान असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता मिळणार. येत्या दोन तीन दिवसात पैसे मिळतील. तर चला मंडळी, कमेंट करा, कमेंट करा व अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनी फेब्रुवारीचा हप्ता सर्व महिलांना मिळेल असे सांगितले आहे, तो ते देखील पाहू.